नमस्कार. mirgenchi वात्रटिका आणि कविता या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. मी अशोक मिरगे आणि घेऊन आलो आहे आज पुन्हा एक नवीन कविता. अर्थातच विषय राजकीय आहे. जी कविता दैनिक दिव्य लोकप्रभामध्ये प्रकाशित झालेली आहे. काल एक्झिट पोल ऐकलं सगळ्याच चॅनलवर, काही हिंदी चॅनलवर, काही मराठी चॅनलवर, आणि झोपच उडाली हो. अक्षरशः झोप नाही आली. अजून जेवलोही नाही, जेवायची इच्छाही होईना. अवघडच झालं बाबा. आता हे कसं व्हायचं? एक्झिट पोल जर खरे झाले तर लोकशाहीचं कसं व्हायचं, संविधान कसं संविधानाचं कसं व्हायचं? मोठं अवघड आहे. त्याच्यामुळं मला टेन्शननं झोप आली नाही. काय अवघड आहे बाबा म्हणलं हे. असं लोकायला कळायला पाहिजे होतं. एवढं मतदारांनी विचार कसा नाही केला की इथं धडधड लोकशाहीची हत्या व्हायली, संविधान सगळं पायदळी तुडवायला लागलेत, आणि असं असल्यानंतर तुम्ही एवढं एक्झिट पोलना असं सांगावं, बरोबर नाही. मला टेन्शन आलं. खरं आहे की नाही? अरे काय लावलंय अपप्रचार, काय आ? कोण संविधानाचा अनादर करणार आहे? कोणात ताकद आहे संविधानाचा अनादर करण्याची? कोणाच्या बापात ताकद नाही आहे. आत्तापर्यंत 75 वर्ष झाले देश स्वातंत्र्य होऊन कोणी संविधानाचा अनादर केला आहे? कोणी लोकशाही पायदळी तुडविली? काही बोलता का? आणि लोक ऐकायला तुमची वेडपट आहेत का? हां, बाद झालं ना आता, खूप झालं. पाहिलं लोकांनी गेल्या 70 वर्षामध्ये. मला आता माझं 60 वर्ष वय आहे, असे रस्ते आम्ही नव्हते पाहिले. आणि मग हे बजेट जात होतं कुठं? हे दरवर्षीचं जे रस्त्याचं बजेट होतं ते कुठं जात होतं हो? याचा कोणी विचारच केला नाही. हां, नुसता गॅस महाग झाला की भयानक त्याचं उगं पेट्रोल महाग झालं, गॅस महाग झाला. अहो काळाप्रमाणे थोडं बदलावं लागेल का नाही? हां, तुम्ही 5 लाखाला घेतलेलं प्लॉट जर तुम्हाला 40 लाखाला जावं वाटत असेल, विकावं वाटत असेल, तर त्या त्या फरकामध्ये महागाई वाढेल का नाही? का तेच भाव राहतील? असं कसं एवढं न समजण्या एवढी दूध खोळे आहेत का कोणी? हां, म्हणूनच मला टेन्शन यायलं की बुवा कसं काय आता हे मोठं मुश्किल आहे लोकशाहीचं. बघू, जर तसं काही व्हायचा आकार दिसला तर पुन्हा मग मध्यावधी घ्यायला लावू, काहीतरी करू. जनता आहे शेवटी, आहे का नाही? पण बघू तर द्या ना काय होतंय ते. आणि म्हणून आजचा हा विषय मी निवडला आहे की झाकली मूठ 350ची का 400ची? झाकली मूठ 1.25 लाखाची म्हणतात, पण आपण म्हणू झाकली मूठ 350ची, नाही तर झाकली मूठ 400ची. अशी ही माझी आजची कविता ऐकूया. नक्कीच आवडली त्यानं लाईक करा, नाही आवडली तर त्यानं तसं कमेंट करा, तुम्ही असं कसं बोलायले हो, लोकशाहीची हत्या झाली, अशी कमेंट करा, चालेल मला, काय हरकत नाही. परंतु मी कालही सांगितलं की मी वास्तव जे आहे ते बोलत असतो. मग ते कोणी, मी कोण्या पक्षाचाही नाही, कोणाचा समर्थकही नाही, पण तुम्ही काय लावलाय हा अपप्रचार? हा, एवढं काही कळत नाही का कोणाला? मी सामान्य मतदारच आहे, पण असं नाही ना, जे खरं आहे ते बोला तुम्ही. आणि म्हणून ऐकूया माझी कविता आजची. भारताच्या लोकसभेचं एक्झिट पोल शेवटी समोर आलं आहे. भारताच्या लोकसभेचं एक्झिट पोल शेवटी समोर आलं आहे आणि जनतेच्या कौलाच्या अंदाजातलं चित्र स्पष्ट झालं आहे. हे अंदाजे चित्र आहे, काय हरकत नाही, अजूनही चमत्कार होऊ शकतो. अहो, लोकशाहीची हत्याच जर होणार असेल, संविधान बदलणार असेल तर देवालाही काळजी आहे ना, अजूनही रात्रीतून ते काही बदल करू शकतो. हे एक्झिट पोल आहे, हे खरं थोडंच होत असतं, पण खरं जर झालं तर कसं होईल ही माझी चिंता आहे, बाकी काही नाही. म्हणून भारताच्या लोकसभेचं एक्झिट पोल शेवटी समोर आलं आहे आणि जनतेच्या कौलाच्या अंदाजातलं चित्र स्पष्ट झालं आहे. एक्झिट पोल खरं झालं तर नक्की कोणाचं हासं होणार? एक्झिट पोल जर खरं झालं तर नक्की कोणाचं हासं होणार? आणि ते तर म्हणतात आम्ही नसलो तर लोकशाहीचं कसं होणार? अवघडच आहे की हो. विनाकारण जर आता एक्झिट पोल खरं झालं तर जे लोकशाहीचे पुरस्कर्ते आहेत त्यांनी काय करायचं? लोकशाही तर वाचवली पाहिजे ना. कुणाला स्वतःची भामटेगिरी अजूनही लोकांना दाखवायची आहे, कुणाला स्वतःची भामटेगिरी अजूनही लोकांना दाखवायची आहे आणि त्यांच्या हातात सत्ता घेऊनच लोकशाही टिकवायची आहे, असं आहे ते. त्यांच्याकडे जर सत्ता आली तरच लोकशाहीची हत्या होणार नाही, नाहीतर लोकशाही जिवंतच राहत नाही. बघा तुम्ही, मी काय म्हणतो ते, त्यांचं काय म्हणाले ते खोटं आहे का? सकाळीच फांदीवर येणारा पोपट कॅमेरासमोर येईना झालाय. या 5-7 दिवसात तर काही नाही दर्शन. सकाळीच फांदीवर येणारा पोपट कॅमेरासमोर येईना झालाय आणि गेल्या 8 दिवसापासून मात्र तो कुणालाच शिव्या देईना झालाय. काय झालं काही कळत नाही. काही दिवसासाठी बहुतेक त्याला पिंजऱ्यात बंद केलं असावं. काही दिवसासाठी बहुतेक त्याला पिंजऱ्यात बंद केलं असावं आणि कुलूप लावून त्याच्या मालकाचं कुटुंब बाहेरच्या देशात गेलं असावं, असा अंदाज वाटतो.
एक्झिट पोलनुसार सत्तेत न जाणारे खासदार दिल्लीत धाडणार आहे. कोण आहे बघा आता शेवटच्या ओळी माझ्या. एक्झिट पोलनुसार सत्तेत न जाणारे खासदार दिल्लीत धाडणार आहे आणि प्रवाहाच्या विरोधात जाऊन फक्त महाराष्ट्र पायावर धोंडा पाडणार आहे. बरोबर आहे का नाही बघा. एक्झिट पोलनुसार सत्तेत न जाणारे खासदार दिल्लीत धाडणार आहे आणि प्रवाहाच्या विरोधात जाऊन फक्त महाराष्ट्र पायावर धोंडा पाडणार आहे. धन्यवाद. माझी कविता आवडली असेल तर नक्कीच माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, पुन्हा सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा नवीन विषय असाच घेऊन मी नक्की तुम्हाला तो विषय ऐकवीन. ज्याला आवडेल त्यानं तशी कमेंट करा, ज्याला नाही आवडेल त्यानं तशी कमेंट करा की तुम्ही हे फार चुकीचं बोलायलात म्हणून. हरकत नाही, मान्य आहे मला, परंतु मी वास्तव मात्र बोलत राहणार. धन्यवाद. पुनश्च एकदा सर्वांना धन्यवाद देऊन मी आपली रजा.